देवता प्रीत्यर्थे श्री एकनाथ शिंदे आरोग्य ऐश्वर्य अभिवृद्ध्यर्थं समस्त कामना मनोरथ सिद्ध्यर्थं वर्धापन प्रीत्यर्थे दुग्ध अभिषेके विनियोगः. गणनापूर्वक नमस्कारं समर्पयामि. नमस्करोमि. हात जोड.
लाडके उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदेसाहेब यांचा एकसष्टावा वाढदिवसाच्या निमित्तानं कराड येथे आज आम्ही इथं रत्नेश्वर मंदिर जे आहे, प्रसिद्ध मंदिर आहे, इथं दुग्धाभिषेक घातलेला आहे. साहेबांना दीर्घायुष्य लाभो यासाठी कराड शिवसेनेच्या वतीनं आज इथं आम्ही अ, अभिषेक घातलेला आहे. आज ते कार्यक्रम सकाळी पार पडलेला आहे. आज विविध कार्यक्रम आम्ही आज ते कराड शहराच्या वतीने ठेवलेले आहेत. अनाथाचा नाथ एकनाथ ह्याच्या उक्तीप्रमाणे अनाथ आश्रममध्ये आज आम्ही जेवण ठेवलेलं आहे. तसेच आज रविवार शाळेला सुट्टी असल्याने सोमवारी आम्ही शाळेमध्ये वह्या पुस्तकांचं वाटप आहे, खाऊचं वाटप केलेलं आहे. असे वेगवेगळे कार्यक्रम आज शिंदेसाहेबांच्या प्रेमाखातर आम्ही केलेले आहे. आमच्या नेत्याला, शिवसेना प्रमुख माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांना दीर्घायुष्य लाभो ही आम्ही सर्व शिवसेनेच्या वतीनं प्रार्थना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.